Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे, मंत्रिमंडळ बैठक संपन्न, 3 धडाकेबाज निर्णय मंजूर. जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक 6 ऑगस्ट 2025 या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत. बातमीचे शीर्षक आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिनांक 5/8/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR या संदर्भात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न. बैठकीतील महत्त्वपूर्ण 3 धडाकेबाज निर्णय. बैठकीत कोणते 3 धडाकेबाज निर्णय घेतले? हे निर्णय कोणत्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात घेण्यात आले? या निर्णयाचा फायदा कर्मचाऱ्यांना होणार की तोटा होणार? उपरोक्त सर्व प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मंत्रिमंडळातील 3 निर्णय सविस्तर जाणून घ्या. आणि मंत्रिमंडळ, चला तर पाहूया मंत्रिमंडळ बैठकीतील 3 महत्त्वाचे निर्णय. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. त्यातील पहिला शासन निर्णय आहे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनाचे लाभ. पाणी पुरवठा व स्वच्छ विभाग मार्फत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे लाभ मंजूर करण्यासाठी प्राधिकरणास सहाय्यक अनुदान 31 सहाय्यक अनुदाने वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदरचा शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी आपण आपल्या हा शासन निर्णय डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये या शासन निर्णयाची लिंक दिली आहे. शासन निर्णय क्रमांक 2, वेतन अनुदान. शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 5/8/2025 रोजी निर्गमित झालेल्या शासन निर्णयास प्राथमिक शिक्षण, सर्वसाधारण शिक्षण, पंचायत समिती, जिल्हा परिषद समिती अधिनियम इत्यादी लेखा शीर्षक अंतर्गत निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. हा शासन निर्णय ओपन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये याची लिंक देण्यात आली आहे आणि डाउनलोड करू शकता. तिसरा शासन निर्णय हा महत्त्वाचा आहे. गट अ ते गट ड मधील अधिकारी कर्मचारी यांच्याकरता नियुक्ती प्राधिकरण अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या आस्थापनेवरील गट अ ते गट ड मधील कार्यकारी कर्मचारी यांच्याकरिता नियुक्त प्राधिकरणाने घोषित केलेल्या नियोजनानुसार महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. GR download करण्यासाठी, हा शासन निर्णय ओपन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शासन निर्णयाची लिंक दिली आहे. वरील तिन्ही शासन निर्णयाच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तिथून आपण PDF घेऊन हा निर्णय वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.